अंधारे लक्षात ठेव तुझ्या नावातच अंधारे तू जे काल राजसाहेबांबद्दल बोलली तुला असं वाटलं की राजसाहेबांबद्दल बोललं बोलल म्हणजे खूप काही तू हवेत हवेत निघालीस असं समजू नको तू जे काय बोलली आहेस ना ते तू विसरून जाशील तू जे पैसे घेऊन प्रचार करतेयस सगळ्यांचा आणि ज्या पक्षासाठी करतेयस ना तू तो पक्ष कधीच संपलेला आहे तो उडायला लागलेला पक्ष आहे आणि त्याच्याबद्दल तू जे बोलतीयस आणि तू जे बोलून गेलीस हे आम्ही विसरणार नाही या मनसेच्या रणरागिनी आहे ही सीमा वेळापूरकर आहे पिंपरी चिंचवड शहर अध्यक्ष समजलीस तुला आम्ही कुठेही सोडणार नाही तू फक्त या पुण्यामध्ये काय आणि या पिंपरी चिंचवड मध्ये पाय ठेवून दाखव फक्त तुला दाखवू आम्ही या मनसेच्या रणरागिणी काय तुझे म्हणतीस ना या पक्षाचे पदाधिकारी आणि किंवा कार्यकर्ते नाहीयेत तू इथं पाय ठेव तुला दाखवू आम्ही फक्त तुझे साहेबांबद्दल बोलली आहेस ना हे ही गोष्ट तुला खूप महाग पडणार तू फक्त बघत राहा शब्द तू विसरून जातील निवडणुका होऊन जातील परंतु तुझ्यासाठी मान्य राजसाहेबांबद्दल बोललेले शब्द तुला खूप महागात पडतील आणि ही सीमा बेलापूरकरचं चॅलेंज आहे पिंपरी चिंचवड शहर अध्यक्ष मनसे महिला सेना ही संपूर्ण तुझी गोष्ट कुठलीही विचारणार नाही ना, आणि ना नक्कीच या पिंपरी चिंचवड शहरात काय या पुण्यात पण तुला पाऊल ठेवू देणार नाही नमस्कार मी सीमा बेलापूरकर पिंपरी चिंचवड शहराध्यक्ष मनसे महिला सेना आपण पाहिलं की मान्य राजसाहेबांनी ज्या वेळेला भाषण केलं ठाण्यामध्ये आणि त्याच्यानंतर लगेचच जसे भुंकणारे कुत्रे असतात त्याचप्रमाणे त्यातलीच एक आंधळी बाई तिच्या नावातच अंधारे ती म्हणजे सुषमा अंधारे कदाचित मला असं वाटतं त्या बाईला पूर्ण ज्ञान नाहीये किंवा स्वतःची लायकी काय आहे हे सध्या ती पूर्णपणे विसरून जे काही ते तोंडातून तिच्या निघणारे घाणेडे वक्तव्य ते ती सगळीकडेच बोलायला लागलीये म्हणजे तिला असं वाटतंय की आपल्याला जे बोलता येत नक्की ती काय खाऊ ते बोलतेय हे त्या बोलण्यातूनच आपल्याला कळतय की तिच्यामध्ये काय आहे ते तर आज ती मान्य राजसाहेबांवर जे बोललीये मला असं वाटतं हे सर्व जग जाणत की बाळासाहेब ठाकरे काय होते आणि कोण होते जे शिवसेना प्रमुख ज्यांच्याबद्दल ह्या घाणे त्यांच्याच मुलाने त्या महिलेला प्रवक्ते नेतेपद द्यावं याच्यासारखी शोगंती मला असं वाटतं हे गोष्ट तुला खूप महागात पडणार तू फक्त बघत हे शब्द तू विसरून जाशील निवडणुका होऊन जातील परंतु तुझ्यासाठी जा मान्य राजसाहेबांबद्दल बोललेले शब्द तुला खूप महागात पडतील आणि ही सीमा देणापूरकरचं चॅलेंज आहे पिंपरी चिंचवड शहर अध्यक्ष मनसे महिला सेना ही संपूर्ण तुझी गोष्ट कुठलीही विचारणार नाही ना, आणि ना नक्कीच या पिंपरी चिंचवड शहरात काय या पुण्यात पण तुला पाऊल ठेवू देणार नाही नमस्कार मी सीमा बेलापूरकर पिंपरी चिंचवड शहर आपण पाहिलं की मान्य राजसाहेबांनी ज्या वेळेला भाषण केलं ठाण्यामध्ये आणि त्याच्यानंतर लगेचच जसे भुंकणारे कुत्रे असतात त्याचप्रमाणे त्यातलीच एक आंधळी बाई तिच्या नावातच अंधारे ती म्हणजे सुषमा अंधारे कदाचित मला असं वाटतं त्या बाईला पूर्ण ज्ञान नाहीये किंवा स्वतःची लायकी काय आहे हे सध्या ती पूर्णपणे विसरून जे काही ते तोंडातून तिच्या निघणारे घाणेडे वक्तव्य आहेत ते ती सगळीकडेच बोलायला लागलीये म्हणजे तिला असं वाटतंय की आपल्याला जे बोलता येत आहे नक्की ती काय खाऊ ते बोलतेय हे त्या बोलण्यातूनच आपल्याला कळतंय की तिच्यामध्ये काय आहे ते तर आज ती मान्य राजसाहेबांवर जे बोललीये मला असं वाटतं हे सर्व जग जाणतंय की बाळासाहेब ठाकरे काय होते आणि कोण होते जे शिवसेना प्रमुख ज्यांच्याबद्दल ह्या बाईंनी वक्तव्य केलं की त्यांना म्हाताऱ्या या शब्दामध्ये बोललं आणि त्याच पक्षाने त्यांच्याच मुलाने त्या महिलेला प्रवक्ते नेतेपद द्यावत याच्यासारखी शोगंथिका मला असं वाटतं काहीच नाहीये आणि माननीय राजसाहेबांनी काय वेगळं केलं त्या बाईबद्दल सांगून किंवा तो व्हिडिओ दाखवून आणि बोलताना सुद्धा मान्य राजसाहेबांनी पूर्ण रिस्पेक्ट मी त्या महिलेनी काय बोललंय हे त्यामध्ये सांगितलेलं आहे आणि त्या, त्या महिलेला आपण हे पद देत आहे किंवा त्याच गोष्टींवर बोलायला लावताय हे ज्यावेळेस उघडकीस आलं त्यांना झाकण्यासाठी मान्य राजसाहेबांचे अनेक व्हिडिओ दाखवण्याचा तिने जो घालणार किंवा तो जो एक खेळ चुकीचा प्रयत्न केलाय मला असं वाटतं तुम्ही मॅडम जे बोलल्यात ते झाकण्याचा प्रयत्न करू नका पूर्ण संपूर्ण हे जे काही महाराष्ट्र असेल ते तुम्हाला पूर्णपणे बघतोय की तुम्ही काय बोलताय त्यातून आणि मान्य राजसाहेबांचे तुम्ही जे व्हिडिओ दाखवताय देशाचे पंतप्रधान असतील किंवा देवेंद्र फडणवीस असतील किंवा राणेंचा मुलगा असेल तर तुम्ही एक लक्षात घ्या हे लोक नेत दुसऱ्या पक्षाचे लोक आहेत आणि पक्षांवर टीका होत असतात परंतु तुम्ही जे वक्तव्य केलं ते माननीय बाळासाहेब ठाकरेंबद्दल केलेलं आहे आणि त्यांच्याच मुलांनी तुम्हाला प्रवक्ते नेते पद दिलंय याच्यासारखी शोकन टीका कुठेच नाही आणि मान्य राजसाहेबांना हे सहन झालं नाही त्यावेळेला त्यांनी ते बोलून दाखवलेलं आहे परंतु मला असं म्हणायचं यातून आपण जे राजसाहेबांच्या पक्षाबद्दल बोलताय तर तुम्हाला एक अक्कल असली पाहिजे ने की मान्य राजसाहेबांचा सा जो पक्ष आहे तो स्वतःच्या चिन्हावर लढणार आहे स्वतःच्या स्वबळावर लढणार आहे इतर आमदार आणि खासदारांचा काहीच फरक पडत नाही आज जर आमदार खासदार नाहीयेत किंवा कार्यकर्ते नाही असं तुम्ही म्हणताय त्यावेळेला बीजेपी सारखा पक्ष असेल किंवा राष्ट्रवादीसारखा पक्ष असेल ते जर राजसाहेबांना सोबत घेत आहेत तर कुठेतरी राजसाहेबांची गणना ही त्या लोकांसोबत मोडल्या जातील परंतु तुम्ही काय करताय तुम्ही आज उद्धव साहेबांच्या पक्षात आहात काल इकडं तर परवा तिकडं तुमची लायकी नसताना तुम्हाला सगळीकडे फिरवतायत परंतु मला हे सांगायचंय तुम्हाला तुम्ही ज्या पक्षाचं आत्ता गुणगान गाताय आणि मान्यराज साहेबांबद्दल तुम्ही जे सांगताय ते देशाचे पंतप्रधान मोदी साहेब आहेत ज्या वेळेला त्यांनी चांगली कामं केलीत तेही व्हिडिओ दाखवा की साहेबांनी त्यांच्याबद्दल चांगलेही वक्तव्य केलेले आहेत आणि प्रत्येक नागरिक किंवा प्रत्येक पक्षाचा नेता किंवा अनेक गोष्टी पंतप्रधान हा देशाचा असतो त्याच्यावर टीका करू शकतो त्यांनी चांगल्या कामाचं केलेलं कौतुकही का करू शकतो त्याच पद्धतीने मान्य साहेबांनी केलेलं आहे परंतु आपल्याला ते समजण्या इतकी अक्कल अजिबात दिलेली नाहीये तुम्हाला असं वाटतं की मान्य राजसाहेबांबद्दल मिस्टर राज मिस्टर राज करून तुम्ही जे बोलताय हे तुम्हाला कुठेही शोभत नाही कारण तुमची लायकी तेवढी नाही तुम्ही उंटाचा मुक्का द्यायला चाललेले हे तुम्हाला माहिती असू द्या तुम्ही जे बोलताय या पक्षामध्ये कुठलेही कार्यकर्ते राहिलेले नाहीयेत कार्यावरती राहिले की नाही तू फक्त भिंके तुला आव घालण्याची गरज मला असं वाटतं बिलकुलच नाही कारण बाई या नावाला तू कलंक आहेस यामध्ये खरंच मान्य उद्धव साहेब आपली खरोखर मनापासून आम्हाला कीव वाटतेय कारण आपण अशा घानेड्या बाईला तुमचं प्रवक्ता नेतेपद देऊन स्वतःमध्ये किती कमतरता आहेत हे तुम्ही स्वतः दाखवून देता याचा आम्हाला फार वाईट वाटतंय कारण आमचे माननीय राजसाहेब प्रत्येक गोष्टीला उत्तर द्यायला स्वतः खंबीर असतात त्याशी कुठल्याही प्रकारची घानेड्या बायका किंवा घालडे माणसं अजिबात बात उभे करत नाही आणि कुठल्याही चुकीच्या गोष्टी ती त्यांच्या भाषणांमध्ये होऊ देत नाही टीका शंभर टक्के करत असतील कारण टीकांवर उत्तर साहेबांमुळेच मिळतं ज्या वेळेला मोदी साहेबांनी चांगले काम केलेले असतील तर चांगलंही म्हणलेले आहेत ज्या वेळेला त्यांच्या हातून काही चुका घडलेल्या असतील तर त्याला चुकाही म्हणलेले आहेत हे म्हणण्याचं सामर्थ्य फक्त आणि फक्त मान्य साहेबांमध्ये आहे परंतु आपण काय करताय या बाईला बोलायला उभं करून फाटक तोंड समोर उभं केल्याने असा कुठला फरक पडणार आहे आज ज्या ठिकाणी पक्षप्रमुख बाळासाहेब ठाकरे ज्या वेळेला म्हटले होते की ज्या ठिकाणी मला काँग्रेसला सोबत घ्यावं लागल त्यावेळेला मी माझं दुकान पूर्णपणे बंद करेल परंतु आपण काय केलं उद्धव साहेब आपण काँग्रेसला साथ दिली आणि आज तुम्ही काँग्रेसचा राहुल गांधी जे आहेत त्यांनी पंतप्रधान व्हावं म्हणून तुम्ही काम करताय अरे अरे रे, रे, रे। यापेक्षा शोकंती मला अशी कुठलीच वाटत नाही आणि ह्या असल्या बायकांना घेऊन तुम्ही काम करताय कृपया आमची विनंती आहे की तुमची राहिली साहिलं जे काय असेल मार्केटमध्ये तर कृपया आपण ते पण घालू नये आणि अशा बायकांना उभं करून कुणालाही कुठल्याही पक्षाला चॅलेंज करू नये ही आमच्यासाठी फार किरकोळ व्हावे अतिशय किरकोळ आहे मी आत्ताच सांगितलं उंटाचा मुक्क घ्यायला जाऊ नको तू जी कोणी लेडीज असशील पिंपरी चिंचवडला फक्त येऊन बघ तू महाराष्ट्रात तर लांब जा तुझं खूप लांबचं जा राहिलं जाणं पिंपरी चिंचवड शहरामध्ये फक्त तू येऊन बघ तुला इथं मनसेच्या महिला त्या येऊ देतात का बाकीचे पदाधिकारी फार लांब राहिलेत तुझी लायकी आणि तुझी इज्जत किती आहे त्यावेळेला आम्ही दाखवून देऊ आणि मनसे हा पक्ष स्वतःच्या स्वबळावर लढणार आहे त्याला कुठलं चिन्ह दुसरं घ्यावं नाही लागलं त्याला कुणाच्याही सोबत जावं नाही लागलं तो स्वतःच्या जीवावर चालणार आहे जे काही सपोर्ट केला असेल राजसाहेबांनी तो नक्कीच देशाच्या हिताचा आहे म्हणून केलाय तुमच्यासारख्या तू ज्या नेत्यांबद्दल बोलतीयस ज्यांच्यासाठी तू आज हे भाषण करतेस अनेक प्रकारचे चिन्ह त्यांच्याकडनं हिसकावून गेलेले तू आम्हाला सांगतेस की राजसाहेब म्हणतायत कि याबाबत व्याभिचार आहे का आणि तू त्यानंतर म्हणली की गुवाहाटीमध्ये झालं ते काय होतं मान्य उद्धव साहेबांनी सगळ्यात पहिले याची सुरुवात केलेली कदाचित आपल्याला माहिती नसेल तर आपण ती माहिती करून घ्यावी ज्या वेळेला मान्य राजसाहेबांचे सहा नगरसेवक उद्धव साहेबांनी घेतले त्यावेळेला हा व्याविचार कुठे गेला होता याची सुरुवात कुणी केली मग आमचं तुम्ही सहा घेतले तुमचे चारपट ज्या वेळेला घेतले त्यावेळेस तुम्हाला दुःख झालं नाही पाहिजे ने या सर्व गोष्टींची माहिती घ्या शंभर टक्के आम्हाला माहिती आहे की आमच्या पेक्षा जास्त फाटकं तोंड तुमचं आहे आणि त्या तोंडाने तुम्ही काहीही बोलू शकता तुम्ही सकाळी उठून काय खाता हे सर्व जगाला दिसतंय कारण तुमच्या तोंडातून ते येताना समजतंय परंतु तरी सुद्धा एका गोष्टीचा अलर्ट आम्ही पुन्हा पुन्हा करतोय ज्या पद्धतीने मान्य राजसाहेबांचं नाव घेऊन तुम्हाला सभेमध्ये मांडावं लागतं त्याचं भांडवल करावं लागतं यावरूनच कळतं की मान्य राजसाहेबांची क्रेज काय आहे कारण इतर लोक सोडले फक्त राजसाहेबांना तुम्ही जे धरलंय तर त्यावरून आम्हाला आमच्या राजसाहेबांची किंमत काय आहे माहिती हा संपूर्ण महाराष्ट्राला माहिती येणारा सगळा काळ हा फक्त आणि फक्त मान्य राजसाहेबांचा असणार आहे उद्धव साहेबांचं काय झालं हे तुम्हाला पण माहिती आणि तुम्ही जे म्हणताय की कोविड काळामध्ये आम ने ने, आमच्या नेत्यांनी आमच्यासाठी केलं आणि आमची काळजी घेतली चार भिंतीच्या बाहेर तुमचे उद्धव साहेब गेले नव्हते फक्त आणि फक्त ह्या रस्त्यावर जर कोणी काम केलं तर तो फक्त आणि फक्त मनसेचा कार्यकर्ता होता आणि राजसाहेब ठाकरे होते की ते प्रत्येक गोष्टीची काळजी घेत होते परंतु ह्या गोष्टी की सुज्ञान तुम्ही नाही आहात तर मला पुन्हा एकदा सांगायचंय की मान्य राजसाहेबांचं नाव घेताना आपण पूर्णपणे कुठल्याही गोष्टीचा जो तुम्हाला असं वाटतंय की माझ्या बोलण्याने खूप काही समोरची जनता हसतीये तर तुम्ही एक जोकर म्हणून बघितलं जाता आणि कृपया आपली लायकी जेवढी आहे तेवढच आपण बोलावेत आणि ज्या वेळेला तुम्ही इथं इता येतान तर त्यावेळेला महिला सेना काय आहे तुम्हाला नक्कीच कळेल फक्त महिला सेना बघा बाकीचे कार्यकर्ते काय आहेत का नाही इथे बघण्याची पण तुम्हाला गरज नाही पडणार जिथं तुम्ही म्हणताय मनसेचे कार्यकर्ते नाही येत्या काळात तुम्हाला मनसेचे कार्यकर्ते आणि मनसे काय आहेत ते दिसून देईल आणि तुम्ही जे म्हटलेत की मनसेच्या दोनशे घ्या दोनशे आणि करा मनसे तर मला असं म्हणायचंय बाई घ्या दहा पाच आणि करते तुमची गटार साफ आशातल्या तुम्ही आहात तर जरा थोडीशी स्वतःची काळजी घ्या येणारा काळ थोडसा तुमच्यासाठी काय असेल तर तुम्हालाही माहिती नाहीये त्यामुळं हवेत राहू नका आणि बोलताना व्यवस्थित बोला